2022 मध्ये जामिनावर बाहेर आलेला Nilesh Ghaywalचा जामीन पुन्हा रद्द करा अशी मागणी पुणे पोलिसांनी थेट मुंबई उच्च न्यायालयात एक याचिका करत दाखल केली आहे. नेमकी ही मागणी काय आहे आणि या मागणीमध्ये ग्राउंड्स कुठल्या आधारावर घेतलेत यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत पोलीस उपायुक्त संभाजी कदम आहेत. सर, काय आपण ग्राउंड ऍप्लिकेशनमध्ये दाखल केलेले आहेत आणि आपण ही ऍप्लिकेशन पिटिशन जी आहे ती कुठे दाखल केली?
याच्यामध्ये त्याच्यावर एक 2021चा गुन्हा होता, 50/21, कोथरूड पोलीस स्टेशनला मोका दाखल होता. त्या मोकामध्ये त्याला डिसेंबर 2022मध्ये कोर्टाने कंडिशनल बेल दिली होती. त्या बेलमध्ये त्यांनी माननीय High Court ने असं नमूद केलं होतं की त्याचा जो पासपोर्ट आहे तो त्यांनी जमा करावा आणि दुसरी गोष्ट त्यांनी वेन अँड रिक्वायर्ड आणि काही त्याला डेट्स ठरवून दिल्या होत्या, त्या डेटला त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन हजेरी द्यावी. तर त्यांनी त्या दोन डेट्स त्यांनी मिस केल्या होत्या. त्याबद्दल आपण त्याचा गेल्या वर्षीच गव्हर्नमेंटकडे त्याचा प्रस्ताव पाठवला होता की त्याच्यामध्ये त्याचं बेल कॅन्सल करावे. High Court ने ते मान्य पण केलं. ती सध्या कोर्टामध्ये प्रकरण सुरू आहे. त्याचबरोबर ह्या दोन्ही मॅटरमध्ये अटेंडन्स आणि पासपोर्टच्या बाबतीमध्ये त्याचं बेल कॅन्सल करण्यासाठी आपण माननीय उच्च न्यायालयाकडे तो प्रस्ताव सादर केलेला आहे.
दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं तर पासपोर्ट जमा करण्याच्या अशा स्ट्रिक्ट सूचना असताना सुद्धा बेलचे व्हायोलेशन जे यांनी केले असतील तर त्याबाबत आपण कोर्टाला विशेष मागणी केलेली आहे की पुढच्या सगळ्या प्रक्रिया ज्या आहेत त्या सुलभ होण्यासाठी त्याचा पासपोर्ट सुद्धा रद्द करावा.
नाही, माननीय न्यायालयाकडे आपण पासपोर्ट रिवोक करण्यासाठीचं ॲप्लिकेशन ऑलरेडी मूव्ह केलेलं आहे. त्याची कारवाई कोर्टात सुरू आहे. परंतु मागच्या गुन्ह्यामध्ये जे बेल कंडिशन त्यांनी व्हायोलेशन केलेले आहेत, त्याच्या विरोधात व्हायोलेशन केल्याबद्दल त्याच्या विरोधात आम्ही माननीय उच्च न्यायालयाकडे ॲप्लिकेशन केलेलं आहे. ते सुद्धा तिकडे प्रकरण पेंडिंग आहे.